ही चोच ह्या मावशी काय करतायत की अशा 1 इंचावरच, एकच इंच जास्त लावायची नाही, एक आणि हे दाबून घ्यायचं बस. जसं की मित्रांनो आपण पाहत आहात की आपण विश्वनाथ बोबडे Beed यांच्या शेतावर आज एक ॲक्च्युली शेतावर लागवड कशी केली पाहिजे, mulchingवर माती कशी भरली पाहिजे, mulchingमध्ये हवा जाऊ नये म्हणून त्याच्यावर माती कशी टाकली पाहिजे, बियाणं लागवड करताना कुठली कुठली काळजी घेतली पाहिजे, याच्या संदर्भामध्ये आपण आता हा प्रत्यक्ष शेतावरचा video बनवत आहोत. तर त्या दृष्टिकोनातूनच आपण आता इथे आलेलो आहोत.
नमस्कार, मी विष्णू तांदळे. नवीन video नवीन माहितीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत की kalingad लागवड करत असताना कुठलं तंत्रज्ञान वापरलं पाहिजे, mulchingचा वापर करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे.
आपण पाहत आहोत की प्रत्येक शेतकऱ्याला हे म्हणणं आहे माझं, मी बऱ्याच वेळेस सांगतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की तुम्हाला शक्य झाल्यास लेबर जर तुमच्याकडे भरपूर असेल किंवा घरचे माणसं असतील तर तुम्ही बियाण्याची kalingad, kharbuj या दोन बियाण्याची किंवा इतर कुठल्या बी द्विदल वनस्पतीमध्ये कुठलं बियाणं असलं तर त्याची चोच खाली करा, जेणेकरून उगण्यासाठी बियाणं उगवत असताना पहिल्यांदा त्या चोचीमधून मुळ्या बाहेर पडतात. मुळ्या बाहेर पडल्यामुळे मुळ्या पकडतात लगेच जमिनीला आणि मग त्याला अन्न मिळते आणि मग त्यात ताकद मिळते आणि ते हे दोन्ही साईडचे जे टरफाल आहे द्विदल वनस्पतीचे टरफाल वर येतात, तर त्याच्यासाठी त्या मुळ्याचा सपोर्ट मिळतो आणि लवकर मिळते. तर ही चोच आहे मित्रांनो, ही चोच आपल्याला एकच इंच खाली घालायची, फक्त 1 इंच, आणि त्याच्यावर माती टाकायची. ही चोच आहे, ही चोच आपल्याला इथं खाली एकच इंच खाली घालायची, 1 इंच, 1 इंच, आणि त्याच्यावर माती टाकायची. ही चोच आहे, ही चोच 1 इंचावर खाली घालायची आणि त्याच्यावर माती टाकायची. बस माती आड झाली की त्याचं जर्मिनेशन होणार, ही चोच बियाणं फुगणार, बियाणं फुगलं की ह्याच्यातून मुळ्या बाहेर निघतात, मुळ्या बाहेर निघल्या की त्या मुळ्या त्या जमिनीला पकडतात. आता समजा ही आहे, हे मुळी बाहेर निघली, मुळ्या त्याला पकडतील, ठीक आहे, आणि मुळ्याने पकडलं की जे दोन टरफाला बाहेर निघणार आहे तर ते टरफाल सरळ वर निघतात, ते वाकडं होणं नाही. समजा जर चोच वर राहिली आणि त्या चोचीतून मुळ्या बाहेर पडल्या की ते काय करणार, ही जमीन आहे, या जमिनीला पकडणार आणि मग ती मुळी अशी अशी खालून वर येण्यासाठी खूप टाइम लागणार. त्याच्यासाठी होईल तेवढं द्विदल वनस्पतीची चोच खाली करणं खूप जरुरी आहे.
तर मित्रांनो, आपण आता पाहिलं की विश्वनाथ बोबडे आपले shetkari यांच्या शेतावर आपण कशा पद्धतीने बियाणं लावलं पाहिजे, mulchingचा वापर करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा आपल्या उत्पन्नामध्ये किती फायदा होतो हे सर्व आपण जाणून घेतलं आहे.
मावशी, आपण आता जे बियाणं लावतो आहोत त्याची चोच खाली करताय का वर करताय तुम्ही?
खाली.
खाली करून लावताय. त्याचं कारण माहिती आहे तुम्हाला? तुम्हाला त्याचं कारण माहिती आहे का?
त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण बियाची चोच खाली करतो, आता हे बिया आहे समजा, आहे ना, आता हे बिया आहे, ठीक आहे, ह्या बियाची ही जी चोंच आहे, तर ही जी चोंच आहे ही ज्यावेळेस ह्या बियाचं जर्मिनेशन होईल, ज्यावेळेस ह्या बियाचं जर्मिनेशन होईल त्यावेळेस त्या जर्मिनेशनमधून पहिल्यांदा मुळी बाहेर येते. मुळी जर बाहेर आली तर मुळी एकदम खाली जमिनीत जाईल. जमिनीमध्ये मुळी गेल्यामुळं हे द्विदल वनस्पती आहे, टरबूज म्हणजे kalingad हे द्विदल वनस्पती आहे. द्विदल असल्यामुळे याच्या ज्या दोन्ही पाकळ्या आहेत, टरकल आहेत, ते जमिनीच्या वर निघून येतात.
वर
आणि जर समजा चोच जर खाली नाही केली, चोच जर वर राहिली तर याला खालीून वर फिरून येण्यासाठी खूप वेळ लागतो आणि वेळ लागल्यामुळे मग कालावधी गेला.
फिरून यायला वेळ लागतो, वेळ लागतो,
जर सहजासहजी वर आलं, जमीन जर भुसकट असेल तर ठीक, आणि जर जाड जमीन असेल तर ते वर येतच नाही.
वर येतो.
मग आपण म्हणतो की बियाणं उगलं नाही. एक तर 2 ते 3 दिवस तुमचा कालावधी वाचतो उगून येण्याचा, 100% जर्मिनेशन होतं. आणि बाकीच्या पण चांगल्या चांगल्या गोष्टी अशा ह्याच्यामध्ये मी तुम्हाला आता एक एक सांगतो. आता तुम्ही आता ह्याच्यावर माती टाकलेली आहे, बरोबर, त्या होलमध्ये माती टाकलेली आहे. आता ह्या होलमध्ये माती टाकलेली आहे, माती टाकण्याचे काय कारण आहे, तुम्ही का बरं माती टाकली सांगता येईल?
ते जर्मिशन व्यवस्थित होतं आणि ह्याच्यात टेम्परेचर बसत नाही, पण याला मदत होती बुंद्याला माती लागल्याची.
ज्यावेळेस समजा हे रोप उगून येईल त्यावेळेस माती जर फुल असेल तर एकदम माती आजूबाजूला लागल्यामुळे जरी हवा जरी आली तर ते वेल हलणार नाही, तर त्याच्या मुळ्या ढिल्या होणार नाही, त्याचा पण फायदा होतो.
उगणे हलणार नाही.
दुसरा आणखी एक फायदा होतो की जर समजा आपण हे mulching टाकलंय, mulching जर हवा घुसली तर mulching चं कारण काय असतं की mulching टाकल्यामुळे ह्याच्यामध्ये कुठलाही तण उगत नाही आणि जर सारखं त्यात हवा जात राहिली तर मग तण उगण्यासाठी पण त्या हवेमुळे त्या तणाला मदत होईल आणि तण आतमध्ये उगून येईल तर mulching च्या खालून ते तण बी उगून येऊ शकतो, तो बी एक त्याच्यामध्ये तोटा आहे. जर माती नाही टाकली तर हवा आतमध्ये घुसली तर हवेनं mulching फाटू शकतं, तो एक त्याचा तोटा आहे. जे टेम्परेचर आतमध्ये मेंटेन व्हायचं आहे ते डिस्टर्ब होऊन जाईल पुरं जर हवा सारखं घुसत राहिली तर, तो एक फायदा आहे. आणि mulching वर जर पूर्ण माती असेल, समजा आता इथं तुम्हाला असं वाटतं की हे लूज वाटते, लूज, तर आपण काय करायचं, अशी कुठलीही बी चांगली माती घ्यायची आणि अशी अधूनमधून मध्ये टाकायची, त्याच्यामुळे काय होईल की टेम्परेचर मेंटेन होईल आणि हवाने mulching पण हलणार नाही. ठीक आहे. आता आपण पाहिलं की हे बियाणं आहे, हे बियाण्याची चोच आहे, ही चोच ह्या मावशी काय करतायत की अशा 1 इंचावरच, एकच इंच जास्त लावायची नाही, एक आणि हे दाबून घ्यायचं बस, जास्त खोल लावायचं नाहीये, पुढे बस एकच इंच बस, याच पद्धतीनं. तर मित्रांनो आपण पाहत आहोत की टरबूज लावण्याची जी mulching वर जे टरबूज लावण्याची पद्धत आहे ते जास्तीत जास्त 1 इंच खोलीवर लावायचं आहे. 1 इंचाच्या जास्त जर खोल लावलं त्याला उगून येण्यासाठी वेळ लागतो. mulching ला पूर्ण माती भरून घेतलेलं आहे, होलमध्ये माती भरून घेतल्यामुळं हवा जाण्याचं जे प्रमाण आहे ते खूप कमी होईल, mulching हवेने हलणार नाही, टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन राहील, त्यामुळे आपल्या पिकाला त्याचा फायदा होईल. तर हे शेतकरी आहेत, आपण ज्यांच्या शेतावर हा डेमॉन्स्ट्रेशन करत आहोत, हे आहेत आपले विश्वनाथ बोबडे, बीडचे आपले शेतकरी आहेत, प्रगतीशील शेतकरी आहेत. यांच्या शेतामध्ये यांनी mulching आथरलेले आहे, mulching च्या खाली ड्रीप आथरलेला आहे आणि यानं अंदाजे ड्रीपच्या दोन्ही साईडनं लागवड चालू केलेली आहे, त्यामुळे एकरी झाडाची संख्या वाढते आणि उत्पन्न वाढतं.
तर असेच नवनवीन video आणि माहिती पाहण्यासाठी Navgan seeds या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.